नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सतत तुम्हाला 365 दिवस वर्षाला मी प्रॅक्टिस करतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करीत राहतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खरोखर माझ्याकडे जेव्हाही पेशंट येतात, बसल्याबरोबर सांगतात की डॉक्टर साहेब, मी ऑनलाईन भरपूर औषधी मागवली, मी फलाना फलाना औषधी घेतली, मी फलाना फलाना मेडिकलवरून औषध घेतली, माझ्या मित्राच्या सल्ल्यानुसार औषधी घेतली, तरी मला बिलकुलच आराम पडलेला नाही आहे. मित्रांनो, लैंगिक कमजोरींना किंवा लैंगिक आजारांना तुम्ही खूप जास्त महत्त्व देऊ नका. जसं तुम्हाला सर्दी खोकला ताप येतो आणि ते 3-4-5 दिवसामध्ये आपण काही थोडंफार औषधोपचार घेऊन ते निघून जातं, त्याचप्रमाणे हे laingik samsya असतात. तुम्ही काय करता की पहिल्याच दिवशी laingik samsya काही तुम्हाला बॉडीमध्ये आढळल्यास तुम्ही एकदम भांबावून जाता आणि इथं जाऊ तिथं जाऊ, इथून मागू तिथून मागू, कारण तुमच्या मनामध्ये कुठेतरी संकोच पण असतं, कारण आमच्या क्लिनिकला तुम्हाला यायला थोडी लाज पण वाटते आणि त्याच्यामुळे तुम्ही हे दुसरे फालतू उपचार करत बसता. पण माझ्या मते ऑनलाईन जे औषधी आहे किंवा पॉर्न जेव्हा तुम्ही बघता त्याच्यावर जे तुम्ही जाहिरात बघता, अशा औषधींना किंवा भोंदू लोकांच्या औषधींना किंवा आयुर्वेदिक हर्बल वनस्पतीच्या नावाने ज्यांनी बाजार मांडलेला आहे, जे ऑनलाईन करतायत चांगल्या चांगल्या मोठ्या स्टार्स लोकांना घेऊन जे म्हणजे त्यांनी बाजार मांडलेला आहे, ह्या बाजारांना तुम्ही बळी पडू नका. जर तुम्हाला laingik samsya काहीही उद्भवली, सर्वप्रथम माझं मत हे राहील की माझ्याकडे येण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही तुमच्या फॅमिली जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांच्याशी सल्लामसला करा. त्यांना 4 प्रश्न विचारा, डॉक्टर साहेब मला 2 दिवसापासून अशी अशी कमजोरी येते आहे, मी काय करावं? तो ताबडतोब तुम्हाला सांगून देईल की तुमच्या बॉडीमध्ये विकनेस आहे का, तुम्हाला काही फिवर आहे किंवा तुम्हाला काही मानसिक या 2 दिवसामध्ये काही घडलं का, ताबडतोब तुम्हाला तो औषध लिहून देऊ शकतो. पण ऑनलाईन औषधी न घेता, मित्रांचा सल्ला न ऐकता आणि हर्बल औषधींना जे ऑनलाईन जाहिराती करतात या जाहिरातींना बळी न पडता तुम्ही जर तज्ज्ञांचा मार्गदर्शन घेतला तर मित्रांनो मी तुमचा ऋण राहील आणि आभारी राहील. कारण की इथंच लोकांची या समस्याबद्दल महाभयंकर आपल्या भारतामध्ये पण, आता मी साऊथ आफ्रिकेला जाऊन आलो, तिथं पण भरपूर जाहिराती होत्या. तर या जाहिरातींना बळी न पडता तुम्ही तज्ज्ञांचंच मार्गदर्शन घ्या. हे तुम्ही ज्या दिवशी ठरवसाल त्या दिवशी मी सांगेल की आपल्या समाजामध्ये चांगलं लैंगिक शिक्षण सगळ्यांना मिळालेलं आहे.